नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बाकी राहिलेला होता, जे की उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले होते, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये या जे काही चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर त्यामध्ये कोणते चौतीस जिल्हे आहेत, तर ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा जो काही खरीपचा पीक विमा मिळालेला नव्हता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहोत. तर आता या जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुमच्या सुद्धा बँक खात्यामध्ये दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा आता जमा होणार आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर पहिला जो काही जिल्हा यामध्ये ठाणे आहे. जर तुम्ही ठाणेमधून बिलॉंग करत असाल तर आता याचा जो काही लाभ आहे ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे तर या चौतीस जिल्ह्यातील, तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या तर असे शेतकरी यामध्ये पात्र पात्र ठरलेले आहेत व अशा शेतकऱ्यांना भरपाईची जी काही रक्कम आहे ते पंचवीस टक्के याप्रमाणे त्यांना मिळणार आहेत. जे की आता जास्त जर नुकसान झालेलं असेल तुमचे जे काही ज्या शेतकऱ्यांनी तक्रार आधी नोंदवलेल्या होत्या तर भरपूर शेतकऱ्यांना जे काही पस्तीस टक्के व जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत तर अशांना पंचवीस टक्के याप्रमाणे भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये इथे जमा करण्यात येईल. तर पहिला जो जिल्हा त्यामध्ये ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. त्यानंतर नाशिक आहे, नाशिक झाल्याच्या नंतर धुळे आहे, धुळे झाल्यानंतर नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा. तर दुसरे जे काही लिस्ट आपल्याकडे दुसरी सुद्धा आलेली आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना आता रब्बीचा पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवून घ्यायची आहे जर तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल तर. तर पीक विमा तक्रार नोंदवण्याची योग्य पद्धत काय आहे व तुम्ही जे तक्रार करताना कोणत्या चुका करायला नाही पाहिजे, तुम्ही जर तुम्हाला जास्ती पीक विमा मिळवायचा असेल तर तक्रार कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये करायला पाहिजे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर चौदावा जो काही जिल्हा आहे सांगली आहे, कोल्हापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, लातूर आहे, उस्मानाबाद आहे, नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, अमरावती आहे. तर आतापर्यंत जे काही पंचवीस जिल्हे यामध्ये झालेले आहेत. जर तुम्ही या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ते जमा होण्यास सुरुवात होईल. त्यानंतर सव्वीसवा जो काही जिल्हा आहे त्यामध्ये अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे. तर अशा एकूण जे काही चौतीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला पीक विम्याचा एकही रुपया मिळालेला नाही.
तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तर one four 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 seven तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पीक विम्या संदर्भात व तुमचं जे काही पीक विम्याचं स्टेटस आहे ते सर्वात पहिले चेक करून घ्या, तर तुमचा अप्रुव्हल झाला की नाही. जर अप्रुव्हल जर झालेला असेल तर तुम्ही जे काही क्लेम केलेला आहे ते तुमचा क्लेम जर रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला पीक विम्याचा एक रुपया मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी तर लक्षात घ्या की तुम्ही तुमचा जो काही क्लेम केलेला आहे ते सर्वात पहिले चेक करून घ्या की रिजेक्ट जर झालेला असेल तर तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळणार नाही. तर ज्यांचे क्लेम रिजेक्ट झालेले आहेत तर भरपूर शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या नंतर क्लेम केलेले आहेत, तर अशांचे जे काही डेट चुकीची टाकलेली आहे, क्लेमचा जे काही कालावधी आहे ते बहात्तर तास होऊन गेला, त्यानंतर तक्रारी केलेल्या आहेत, तर अशांचे जे काही फॉर्म आहे तिथं डायरेक्ट रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर तीन लाखहूनही अधिक तक्रारी इथं फेटाळण्यात आलेल्या आहे, जे की खरीप पीक विम्यामध्ये त्यामध्ये समावेश आहे. जर तुम्ही रब्बीचा पीक विमा आता भरलेला असेल तर व्यवस्थित तक्रार कशा प्रकारे करायची आहे जेणेकरून भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर सविस्तर व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube channel बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.